पालिकेच्या साईबाबा म्युनिसिपल स्कूल प्रभाग क्रमांक 104 येथे शाळा लागलेल्या आगीच्या ठिकाणी माजी नगरसेवक अनिल कोकीळ यांनी भेट देऊन पाहणी केली.
चला बाहेर चला, कंट्रोल मध्ये आता चला.
तिथं मेन होतं ना, तिथं गेट ते सेफ्टीवाला जाऊ द्या, जमीन त्या साईडला आहे. त्या साईडला, इथं नाही, त्या साईडला. आउट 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 केली. हा, हो, नाही, इकडून जा, इकडून जा.
कोविड होतं, कोविड चालू होता त्यावेळेला इथे व्हॅक्सिनेशन सेंटर चालायचं. त्याच्यानंतर इथे कोविड संपल्यानंतर इथे गाद्या ठेवल्या गेल्या, त्या जुने स्टोर कोविडचं मटेरियल ठेवलं गेलं, ऑक्सिजनचे सिलेंडर ठेवले गेले. अनेक वेळाला सांगून पण इथे अजिबात महापालिकेचे संबंधित अधिकारी कोण होते त्यांनी लक्ष दिलं नाही किंवा तर सांगून पण त्या अधिकाऱ्यांनी तिकडे दुर्लक्ष केलं असेल की शाळा बंद आहे, तिथे स्टोअर म्हणून आपण उपयोग करावा. पण आज सुदैवाने इथे काही दुर्घटना झाली नाही. बाजूला झोपडपट्टी आहे, ही आपली महेश्वरी वसाहत, तर का मोठ्या प्रमाणात आग लागली असती तर कदाचित या महेश्वरी वसाहतल्या झोपडपट्टीवरती पण त्याचा परिणाम झाला असता. फायर ब्रिगेड तातडीने आली, तातडीने आग विझवण्यात आली आणि मोठे स्फोट इथे 5 ते 6 सिलेंडर हे ऑक्सिजनचे होते ते फुटले आणि इथे घबराट निर्माण झाली या रहिवाशांची. तातडीने इथे आम्ही सातत्याने सांगतोय, माननीय आपले आमदार अजय चौधरी यांनी सुद्धा अनेक वेळा बैठका घेऊन सांगितलं की साईबाबा शाळा लवकर सुरू करा, कारण विद्यार्थ्यांचे अतिशय हाल होत आहेत. पण महापालिकेकडून इतर गोष्टीसाठी प्रचंड प्रमाणात पैसा खर्च होतोय, पण विद्यार्थ्यांसाठी पैसा खर्च होत नाही, त्यांना शाळा बांधली जात नाही, हे दुर्दैव आहे विद्यार्थ्यांचं.
आपण पाहतो की मुंबई महानगरपालिकेचं साईबाबा पाचकोर इथं.